नमस्कार, Achiever Medical Counselling Centre मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्याला या व्हिडिओमध्ये प्रायव्हेट BMS कॉलेजला ॲडमिशन घेण्यासाठी तुमची रँक किती असली पाहिजे, जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणी प्रायव्हेट BMS college भेटू शकतं. तर neet 2024मध्ये जो काही लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेट आहे, ज्या विद्यार्थ्याला लास्टचा जो काही विद्यार्थी आहे जो प्रायव्हेट BMS कॉलेजला लागलेला आहे, त्याची ऑल इंडिया रँक काय होती ही माहिती आपण बघूया आणि त्यावरून आपल्याला एक अंदाज कळेल की 2025मध्ये BMS कॉलेजसाठी तुमची किती रँक असेल तर तुम्हाला BMS college त्या ठिकाणी भेटू शकतं. तर ही जी काही ऑल इंडिया रँक आहे जी 2024ची आपण या ठिकाणी तुम्हाला दाखवत आहोत, ही 2024चा ओपन कॅटेगरीचा लास्ट कॅन्डिडेट लागलेला आहे प्रायव्हेट BMS कॉलेजला. या ऑल इंडिया रँकपेक्षा जर तुमची कमी रँक असेल तर तुम्हाला 100% BMS college त्या ठिकाणी भेटणार आहे. आणि याच्यापेक्षा जरी तुमची 5 ते 10 हजार जास्त रँक असेल तरीसुद्धा त्या ठिकाणी तुम्हाला BMS college भेटण्याचे चान्सेस असू शकतात. तर ओपन कॅटेगरीचे जर जे स्टुडंट आहे ज्यांचा ऑल इंडिया रँक त्या ठिकाणी 5,44,568 याच्यापेक्षा कमी असेल त्या विद्यार्थ्याला त्या ठिकाणी प्रायव्हेट BMS college भेटेल. EWS कॅटेगरीला त्या ठिकाणी प्रायव्हेट कॉलेजेसमध्ये सीटसाठी रिझर्वेशन नाही आहे, परंतु त्यांना त्या ठिकाणी कॅटेगरी बेनिफिट भेटणार आहे. त्याच्यानंतर OBC category, जर OBC कॅटेगरीचे कॅन्डिडेट असेल आणि त्यांचा ऑल इंडिया रँक हा 5,44,663पेक्षा कमी असेल आणि जरी याच्यापेक्षा 5 ते 10 हजार ने जास्त असेल तरीसुद्धा त्या ठिकाणी त्यांना BMS college भेटण्याचे 2025मध्ये चान्सेस असू शकतात. त्याच्यानंतर SEBC कॅटेगरीचा जर कॅन्डिडेट असेल आणि त्याचा ऑल इंडिया रँक हा 5,84,000च्या आसपास असेल तर त्या विद्यार्थ्यालासुद्धा प्रायव्हेट BMS college 2025मध्ये भेटू शकतं. VJ कॅटेगरीच्या कॅन्डिडेट ज्यांचा ऑल इंडिया रँक हा 5,31,242पेक्षा कमी असेल त्या विद्यार्थ्यालासुद्धा प्रायव्हेट BMS college 2025मध्ये भेटू शकतं. त्याच्यानंतर NTB category, NTB कॅटेगरीच्या ज्या विद्यार्थ्याचा ऑल इंडिया रँक हा 5,45,366पेक्षा कमी असेल त्या विद्यार्थ्याला 2025मध्ये BMS college भेटेल. आणि हा जो काही ऑल इंडिया रँक आहे हा त्या ठिकाणी 2024चा त्या ठिकाणी रँक आहे. त्याच्यानंतर NTC कॅटेगरीचा जो काही विद्यार्थी आहे, ज्या विद्यार्थ्याचा जो काही रँक आहे हा 5,44,000च्या आसपास असेल अशा विद्यार्थ्यालासुद्धा त्या ठिकाणी प्रायव्हेट BMS college यावर्षी भेटणार आहे. त्याच्यानंतर NTD category, NTD कॅटेगरीच्या ज्या विद्यार्थ्याचा जो काही ऑल इंडिया रँक आहे हा 5,33,798 याच्यापेक्षा कमी असेल त्या विद्यार्थ्याला प्रायव्हेट BMS college या ठिकाणी भेटू शकतं. हा जो काही ऑल इंडिया रँक आहे हा त्या ठिकाणी 2024मध्ये लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेटचा ऑल इंडिया रँक आहे. यावरून तुम्ही त्या ठिकाणी असं गृहीत धरू शकता की या रँकपेक्षा जर तुमचा ऑल इंडिया रँक हा कमी असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी 100% प्रायव्हेट BMS college भेटणार आहे. त्याच्यानंतर SC category, 5,41,352 हा 2024मध्ये लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेट होता आणि ज्याही विद्यार्थ्याचा 2025मध्ये याच्यापेक्षा कमी त्या ठिकाणी all india rank असेल, अशा विद्यार्थ्याचं त्या ठिकाणी नक्कीच BMS कॉलेजचं स्वप्न त्या ठिकाणी पूर्ण होणार आहे. त्याच्यानंतर ST category, ST कॅटेगरीच्या ज्या विद्यार्थ्याचा all india rank हा 7,35,000च्या आसपास असेल, अशा विद्यार्थ्याला त्या ठिकाणी प्रायव्हेट BMS कॉलेजचं स्वप्न यावर्षी त्या ठिकाणी पूर्ण होणार आहे. तर हा जो all india rank आहे हा 2024चा होता. यानुसार तुम्ही नक्कीच त्या ठिकाणी असं म्हणू शकता की या all india रँकच्या आसपास जर तुमचा all india rank असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी 2025मध्ये BMS college त्या ठिकाणी भेटणार आहे. ज्याही विद्यार्थ्यांना आमच्याकडे काउन्सिलिंग करायची असेल त्या विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी आमच्याशी संपर्क साधावा. पेड काउन्सिलिंगची 5000 एवढी फीस ठेवण्यात आलेली आहे आणि ज्याही विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी काउन्सिलिंगची बऱ्यापैकी माहिती आहे असे विद्यार्थी त्या ठिकाणी आमचा पेड काउन्सिलिंगचा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता. त्याची 1000 एवढी फीस त्या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. आणि हा जो काही पेड ग्रुप आहे या पेड ग्रुपवर त्या ठिकाणी नेक्स्ट राऊंडसाठी कोण पात्र असेल, त्याच्यानंतर नेक्स्ट राऊंडचा काय कट ऑफ जाऊ शकतो आणि मागच्या राऊंडचा काय कट ऑफ गेलेला होता ही संपूर्ण माहिती. त्याचप्रमाणे पहिल्या राऊंडला त्या ठिकाणी जर कॉलेज भेटलं तर तिसऱ्या राऊंडला जाता येतं का, किंवा तिसऱ्या राऊंडला जर कॉलेज भेटलं तर चौथ्या राऊंडला जाता येतं का, म्हणजे ही संपूर्ण एलिजिबिलिटी रूल्स वगैरे जे आहे हे संपूर्ण माहिती आपण या पेड ग्रुपवर टाकत असतो. ज्याही विद्यार्थ्यांना ग्रुप जॉईन करायचा असेल त्यांनी आमच्याशी त्या ठिकाणी संपर्क साधायचा आहे. त्याचप्रमाणे पेड ग्रुपवर त्या ठिकाणी सर्व कॉलेजेसची म्हणजे MBBSपासून तर BPTSपर्यंत सर्व कोर्सेसची त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी प्रेफरन्स लिस्टसुद्धा या ग्रुपवर टाकत असतो. त्याचप्रमाणे सर्व कॉलेजचं जे काही फी स्ट्रक्चर आहे हे सुद्धा आपण या ग्रुपवर त्या ठिकाणी टाकत असतो. ज्याही विद्यार्थ्यांना ग्रुप जॉईन करायचा असेल किंवा काउन्सिलिंग जॉईन करायची असेल अशा विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी संपर्क करायचा आहे. तर बरेचसे विद्यार्थी म्हणतात कोणत्या नंबरवर संपर्क करायचा आहे किंवा तुम्ही व्हॉट्सअप मेसेज केला तरी चालेल. तर 9529297016 या नंबरवर तुम्हाला त्या ठिकाणी संपर्क करायचा आहे, कॉल करायचा आहे किंवा मेसेज केला तरीसुद्धा त्या ठिकाणी व्हॉट्सअपला चालेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि गरजू मुलांना हा व्हिडिओ त्या ठिकाणी शेअर करा. त्याचप्रमाणे नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणत्या विषयावर पाहिजे आहे, तो जो काही सब्जेक्ट आहे तो त्या ठिकाणी तुम्ही कमेंट करून सांगा, जेणेकरून आपण नेक्स्ट व्हिडिओ जो आहे तो त्या सब्जेक्टवर त्या ठिकाणी बनवूयात. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.